पालघर जिल्ह्यातील सतरा जून जिल्हा परिषद शाळेचा पहिला दिवस. शाळेतल्या लहान मुलांशी देवेंद्र फडणवीस यांचा संवाद. ते म्हणाले यावेळी, हा मला कायमच नवीन ऊर्जा देत आलाय. जिल्हा परिषदेच्या शाळेतले विद्यार्थी हे मला जास्तच प्रिय आहेत. शाळेचा पहिला दिवस हा माझ्यासाठी खासच असायचा. आजच्या पिढीच्या मुलांचा शाळेचा पहिला दिवस कसा असतो हे पाहण्याचा योग आज मला आला. पालघर जिल्ह्यातल्या दुर्वेसनमधील जिल्हा परिषदेच्या शाळेतला विद्यार्थ्यांशी मनमोकळं बोलताना त्यांच्या डोळ्यात महाराष्ट्राचं उज्ज्वल भविष्य दिसलं. यावेळी हा संपूर्ण क्षण महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व जिल्हा परिषद शाळेतील मुलं यांच्यामधला हा अविस्मरणीय क्षण आहे. या चिमुकल्यांचे मनपूर्वक आभार देवेंद्र फडणवीस यांनी मानले. तुमचं बालपण जगता आलं, खूप खूप आशीर्वाद, प्रेम आणि शुभेच्छा माझ्या लहान मित्रांनो, असं म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना शुभेच्छा व आशीर्वादही दिला. आपण पाहतात SANGAM SAMACHAR news network Maharashtra. तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल आमच्या SANGAM SAMACHAR या यूट्यूब चॅनलला तर सबस्क्राईब जरूर करून घ्या. पाहत राहा SANGAM SAMACHAR news network Maharashtra.